नमस्कार, मी अरविंद कोळी, एकोणीसशे सत्त्याण्णवची बॅच. आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये प्रथमच आम्ही दोन दिवसाचा स्नेह मेळावा, मित्र मेळा मित्र मेळावा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आजचं जे सत्र होतं ते गुरुजनासमवेत होतं, तर उद्याचं सत्र जे आहे ते पूर्णतः मित्रमैत्रिणीबरोबर आहे. यामध्ये आम्ही विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाबरोबरच हुरडा पार्टी, त्याचबरोबर तेथील जे मनोरंजनाचे खेळ आहेत ते सर्व खेळ आम्ही एकत्रितरित्या खेळणार आहोत आणि जुन्या आठवणींना पुन्हा उजाळा देणार आहोत.
हा, नमस्कार, मी महेश वसंत बनसोडे, एकोणीसशे सत्त्याण्णव बॅच आ बॅच आहे आमची.
धन्यवाद.
आज आम्ही दोन दिवसीय स्नेहसंमेलन करतोय. आजचा आज गुरुजनाबरोबर आमचा कार्यक्रम झाला. हा एक दोन ते तीन महिने आम्ही पूर्ण तयारी करून आजचा हा कार्यक्रम केलेला आहे. सगळे मित्र आणि मैत्रिणी एकत्र आले, महाराष्ट्रातून आले, महाराष्ट्राच्या बाहेरून आले, आंध्र कर्नाटकमधून आले आणि हा मैत्रीचा सोहळा इतका छान झाला, अस्मरणीय झाला की बस विचार.
दोन दिवसीय कार्यक्रम ॲक्च्युली बहुतेक कुणीही केलेला नाही आहे स्नेह मिलनमध्ये, पण आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तो इतका एन्जॉय करतोय. सकाळपासून अगदी आम्ही पूर्ण व्यस्त आहोत. उद्या पूर्ण दिवस आम्ही सिनाईमध्ये आहोत आणि धमाल, मस्ती, मजा, खेळ, गाणे, डान्स जे काही आम्ही कॉलेज जीवनामध्ये करत होतो ते आता सत्तावीस वर्षानंतर इथे करणार आहोत. धन्यवाद.